सन्माननीय तहसीलदार साहेब थोरात साहेब यांचा एक सन्मान करण्यासाठी आलो आहे. त्याचे कारण असे, आमचा काही त्यांच्याकडे असं वैयक्तिक लाभ लोभ नाही आहे. या ना, आत या. वैयक्तिक लाभ लोभ नाही आहे, पण साहेबांना आम्ही काही ते शेतरस्त्याविषयी विनंती केली होती आणि वडोदाचं प्रकरण खूप वाईट होतं, कारण की किमान 21 लोक ॲप्लिकंट होते, 23 लोक विरोधक होते. रेकॉर्डवर प्रतिवादी संख्या कमी आहे, पण यांचं खूप मोठं नुकसान होतं. त्या ठिकाणी शिवरस्ता असताना तो शिवरस्ता मोडून टाकला होता. पण आम्ही जेव्हा साहेबांशी या बाबतीत संपर्क केला, तेव्हा साहेबांनी आम्हाला एक पॉझिटिव्ह उत्तर दिलं. मी माझ्या परीने जेवढी ताकद लावता येईल, जेवढे मला कायदे वापरता येतील, जेवढे मला श्रम करता येईल, तेवढे मी करू. आणि त्यांनी केले. इन फॅक्टमध्ये आम्हाला आधीच माहिती मिळाली होती SB नारायणकडनं की साहेब खूप चांगली व्यक्ती आहेत, पण आता आम्हाला अनुभव नव्हता, त्यामुळे आमची भाषा शेतकऱ्यांसारखी होती. या नेवे साहेब, तर आमची भाषा शेतकऱ्यांसारखी होती. तर आम्हाला असं वाटलं की आमचं काम होईल ते होईल. पण आता वडोदेवाल्यांचा जो काही लिंगरिंगमध्ये पडलेला प्रश्न होता, तर तो प्रश्न साहेबांनी सोडवला. आणि बरेचसे असे आता मी त्यांच्याकडनं माहिती घेतली, 20 रस्ता प्रकरणे त्यांनी निकाली काढले आणि रस्ते दिले. आणि त्यांनी जो कामाचा स्पीडअप केला, मला खूप बरं वाटलं. आणि असाच अनुभव आम्हाला त्या ठिकाणी पाचोरला बी आला बनसोडे साहेबांच्या ठिकाणी, आणि भडगावच्या सारोटे मॅडमने बी असंच काम केलं आणि जळगावचे राजपूत मॅडमने पण असंच काम केलं. पण म्हणून आम्हाला असं वाटलं की जे काही आम्हाला चोपडा तालुक्यात काही कामं झाली अनएक्सपेक्टेड, तर ती साहेबांनी केली, म्हणून आम्हाला असं वाटतं की मी आज साहेबांचा सत्कार करावा आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. मी साहेबांना नम्र विनंती करतो की आमचा सत्कार त्यांनी स्वीकारावा. पाटील साहेब, या पुढे. या, या पाटील साहेब, पुढे या. या ना, जवळ या.
या, या, इकडे. या मॅडम, या, या.
या, या, जवळ.